संयम आणि सातत्य ठेवा, यशासह लाभ मिळवा. ८ मुलांक असलेले लोक हे विचारशील असतात, प्रामाणिक असतात, अंतर्मुख देखील असतात. ते शांततेने आणि आपल्या कर्तृत्वाने जग बदलवण्याची शक्ती ठेवतात. या नववर्षात तुमच्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत. तुमचं काम, तुमचे निर्णय आणि तुमची वागणूक सर्व काही प्रकाश झोतात येणार आहे. केलेल्या परिश्रमाचं फळ तुम्हाला मिळणार आहे, मात्र त्यात थोडा विलंब होऊ शकतो. तुमच्या प्रयत्नांना आदर होईल, पण अगोदर तुम्हाला संयम ठेवावा लागेल. सूर्यदेव आपल्या कारकत्वानुसार तुम्हाला प्रसिद्धी देतील, तर शनिदेव त्याची पात्रता तपासतील. म्हणजे या नववर्षात तुमच्यावर रवी आणि शनिदेव या दोघांचा मोठा प्रभाव होणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण अंकशास्त्रानुसार 2026 हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण ८ मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष कसं राहील याचा अगदी सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. ज्यांची जन्मतारीख ८, 17 किंवा 26 आहे अशा सर्व जातकांचा मुलांक ८ असतो. हे 3 अंक एकाच संख्येत मिळून येतात, मात्र त्यांचे प्रवाह वेगळे असतात. परिणामी त्या सर्वांवर होणारा प्रभाव देखील वेगवेगळा असतो, जो आज आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे या सर्व जातकांनी या व्हिडिओचा लाभ घ्यावा. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आज आपण 2026 हे नववर्ष ८ मुलांक असणाऱ्या जातकांसाठी कसा राहील याचा अभ्यास करीत आहोत. तर तुमचा मूळ स्वभाव, तुमच्या स्वभावाचं स्वरूप, तुमचं व्यक्तिमत्व अशा सर्व गोष्टी आपण तुमच्या मुलांकावरून बघू शकतो. तर तुमचा भाग्यांक हा तुमच्या आयुष्यातील संधीचा काळ असतो. तुम्हाला आयुष्यात संधी कुठून मिळणार आहे याची दिशा दर्शवणारा अंक म्हणजे भाग्यांक होय. यानंतर वर्षांक म्हणजे या वर्षाची ऊर्जा होय. जसं आपण ज्योतिषशास्त्रात ग्रहांचं गोचर बघतो, त्याच पद्धतीने अंकशास्त्रात आपण वर्षांक बघत असतो. म्हणजे चालू वर्षाचा प्रभाव आपल्याला त्यातून प्राप्त होतो. यावर्षी माझं नशीब कसं असेल, माझ्यासाठी हा काळ कसा आहे, असे प्रश्न सतत येतात आणि आम्ही वारंवार सांगत असतो की प्रत्येक व्यक्तीवर वर्षाचा होणारा प्रभाव हा वेगवेगळा असतो, कारण मुलांक, भाग्यांक आणि वैयक्तिक वर्षांक हे प्रत्येकाचे वेगवेगळे असतात आणि म्हणूनच हे 3 अंक मिळून तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांचा नकाशा तयार होतो. हे वार्षिक अंक भविष्य समजून घेण्यासाठी तुम्ही आपला मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक असे 3 व्हिडिओ बघायचे आहेत. अंकशास्त्रानुसार ज्यांचा जन्म ८, 17 किंवा 26 तारखेला झालेला आहे ते सर्व जातक ८ मुलांक या गटात येतात.
या अंकाचा स्वामी ग्रह शनिदेव आहे. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेवांना संपूर्ण विश्वाचं न्यायाधीश म्हटलं जातं, तसंच विलंबाचे कारक म्हणून ते ओळखले जातात. मात्र शनिदेव विलंब करीत असले तरी ते अन्याय कधीच करत नाही. प्रत्येक गोष्टीचा परिणाम आपल्या कृतीवर अवलंबून असतो हे ते आपल्याला शिकवतात. शनिदेव हे कर्माचे कारक ग्रह आहेत. त्यांना कर्मफलदाता म्हणून ओळखलं जातं. अर्थात ते आपल्या कर्मानुसार फळ देतात. त्यामुळे शनिदेवांना प्रसन्न करायचं असेल, त्यांची कृपादृष्टी हवी असेल तर मनुष्याने कर्माकडे लक्ष द्यायला हवं. ८ मुलांक असलेले लोक हे विचारशील असतात, प्रामाणिक असतात, अंतर्मुख असतात. ते शांततेने आणि आपल्या कर्तृत्वाने जग बदलण्याची शक्ती ठेवतात. जसं आपल्याला माहिती आहे की अंकशास्त्रानुसार 26 हे नववर्ष अर्थात सूर्य अर्थात रवीच्या अधिपत्याखाली येतं. अर्थात या नववर्षाचा स्वामी रवी ग्रह आहे. रवी म्हणजे तेज, ओळख, सत्ता आणि जबाबदारी होय. तर शनी म्हणजे कर्म, शिस्त, नियम आणि प्रामाणिकपणा होय. रवी आणि शनिदेव हे पिता पुत्र असले तरी ते आदर्श शत्रू मानल्या जातात. अर्थात ते परस्पर विरुद्ध आहेत, परंतु जेव्हा ते संतुलन साधतात तेव्हा कर्मयोग निर्माण होतो. असा शुभयोग मुलांक ८ असलेल्या जातकांसाठी या नववर्षात निर्माण होणार आहे. या नववर्षात तुमच्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत. तुमचं काम, तुमचे निर्णय आणि तुमची वागणूक सर्व काही प्रकाश झोतात येणार आहे. केलेल्या परिश्रमाचं फळ तुम्हाला मिळणार आहे, मात्र विलंब होऊ शकतो. तुमच्या प्रयत्नांचा आदर होईल, पण अगोदर तुम्हाला संयम ठेवावा लागेल. सूर्यदेव आपल्या कारकत्वानुसार तुम्हाला प्रसिद्धी देतील, तर शनिदेव त्याची पात्रता तपासतील. म्हणजे या नववर्षात तुमच्यावर रवी आणि शनी दोघांचा मोठा प्रभाव होणार आहे. याशिवाय 26 या नववर्षावर चंद्राचा देखील प्रभाव राहणार आहे. चंद्र तुम्हाला आत्मसंयम शिकवेल. नात्यांमध्ये योग्य संवाद राखणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. भावनेच्या आवेगात कुठलाही निर्णय न घेणं देखील आवश्यक राहील. किंबहुना कुठल्याही परिस्थितीत शांत राहणं, आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणं ही तुमची बलस्थान ठरेल असं म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. भावना ओळखा, परंतु त्यात वाहवत जाऊ नका हा सल्ला देण्यात येत आहे. 2026 या नववर्षात मुलांक 8 असलेल्या जातकांच्या आयुष्यात जे काही घडेल ते पूर्वकर्माशी जोडलेलं असण्याची शक्यता अधिक राहील. परिश्रमाचं फळ थोडं उशिराने मिळेल, परंतु नक्की मिळेल. न्याय आणि प्रामाणिकता या दोन्ही गोष्टी तुमच्या जीवनात अत्यंत महत्त्वाच्या ठरतील. त्यावर तुमचं यशापयश ठरेल. शनिदेव तुम्हाला विचारतात की तुम्ही तयार आहात का पुढच्या पातळीला जाण्यासाठी? कारण मुलांक 8साठी हे नववर्ष कर्मातून तेज प्राप्त करण्याचं वर्ष आहे.
शिस्त, जबाबदारी आणि यशाचा संगम या काळात तुमच्यासाठी होणार आहे. आव्हानांमधून स्थैर्य निर्माण करण्याचा हा काळ असेल हे लक्षात घ्या. रवी आणि शनी हे परस्पर विरुद्ध स्वभावाचे ग्रह असले तरी एक सत्ता दाखवतो आणि दुसरा न्याय शिकवतो. म्हणजे ते एकमेकांचे शत्रू जरी असले तरी एकमेकांना पूरक देखील ठरू शकतात. माता शबरी जंगलात झोपडी करून राहत असते. तिचं जीवन एकटेपणाचं असतं, परंतु ते श्रद्धेने ओथंबलेलं असतं. वर्षानुवर्ष ती प्रभू श्रीरामांच्या आगमनांची वाट पाहत असते. दिवस पुढे लोटत जातात, ऋतू बदलतात, तरी तिचं श्रम आणि श्रद्धा कायम राहते. एक दिवस प्रभू श्रीराम तिच्या झोपडीत येतात. ही कथा आपल्याला सांगते की शनिदेवांचे नियम किती स्पष्ट आहे. संयम ठेवणं, सातत्य ठेवणं हे मुलांक ८ असलेल्या व्यक्तीचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही संयम आणि सातत्य टिकवून ठेवत असताना 2026 या नववर्षात हाच तुमच्यासाठी यशाचा मूलमंत्र राहणार आहे. रवी आणि शनिदेव या दोन्ही ग्रहांमध्ये प्रचंड विरोधाभास बघायला मिळतो. रवी म्हणजे अहंकार, आत्मविश्वास आणि शनी म्हणजे कर्म, नियम, विनम्रता होय. या दोन शक्तीचा संघर्ष होऊ शकतो, ज्याचा त्रास मुलांक ८ असलेल्या व्यक्तींना होणार आहे. तरीसुद्धा तुम्ही आपल्या चिकाटीने, परिश्रमाने, आपल्या शिस्तप्रिय स्वभावाने या परिस्थितीवर मात करून पुढे जाणार आहात. करिअरच्या दृष्टीने शनिदेव आपल्या मूळ कारकत्वानुसार परिश्रमाचं योग्य फळ देतात, परंतु त्यात विलंब होऊ शकतो, कारण ते विलंबाचे देखील कारक आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या कामांमध्ये परिश्रमात सातत्य ठेवा. कुणाला दोष देऊ नका. सरकारी कामं, कायदा, बांधकाम, जबाबदारीचं क्षेत्र तुमच्यासाठी लाभदायक राहील. कौटुंबिक दृष्टीने विचार केला असता तुमच्यावर जबाबदारीचं ओझं वाढणार आहे, परंतु तुम्ही ते समर्थपणे उचलणार आहात. वडीलधारा व्यक्तीविषयी सदैव आदरभाव ठेवा. त्यांच्याशी विनम्रतेने वागण्याचा प्रयत्न करा. तणावात देखील शांत राहण्याची कला तुम्ही आत्मसात करायला हवी, ज्यामुळे कौटुंबिक शांतता टिकून राहील हे लक्षात घ्या. कुटुंबात शांतता, प्रेम, ऐक्य असणं महत्त्वाचं असतं. घरात शांतता असेल तर व्यक्ती बाहेरील कोणत्याही आघाडीवर यशस्वी होऊ शकतो. शिक्षणाच्या दृष्टीने जे जातक दीर्घकालीन अभ्यासात आहेत, संशोधनात आहे, त्यांना या काळात यश प्राप्त होईल. धार्मिक, आध्यात्मिक शास्त्र, न्यायशास्त्र, व्यवस्थापन हे क्षेत्र तुम्हाला मानवतील. रवी आणि शनीचा संघर्ष असल्यामुळे मुलांक ८ असलेल्या जातकांना वर्षभर अधूनमधून जाणवत राहील की मी बरोबर आहे की चूक आहे.
असे प्रश्न तुम्हाला सातत्याने पडतील. नियमांचं पालन करताना स्वतःवरील आत्मविश्वास टिकवून ठेवा. परिश्रम, श्रद्धा आणि संयम हीच शनिदेवांची सगळ्यात मोठी ताकद आहे. म्हणून नियम पाळा, संयम ठेवा, परिणामांची घाई करू नका. माता शबरीप्रमाणे श्रद्धा ठेवून श्रम करा, कारण जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा स्वतः प्रभू तुमच्या झोपडीत येऊन फळ देतील, हे लक्षात घ्या. उपायांच्या दृष्टीने ८ मुलांक असणाऱ्या जातकांनी शनिवारी तेलाचं दान करावं. ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा दररोज 11 वेळा जप करा. गरजवंतांना मदत करा, त्यामुळे शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होतील. अहंकारापासून लांब राहा, स्वभावामध्ये विनम्रता ठेवा. या सर्व उपायाचे शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून नक्की करा. अशा प्रकारे ८ मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे वर्ष कसं आहे हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील मुलांकाचा आपण अभ्यास करणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.